विजयाबद्दल लढणारा दादा शेळके दोन महाराष्ट्र केसरी सगळ्या समोर या कुस्तीचा निकाल काय लागणार याच्याकडे अखंड हिंदुस्तानचं आणि महाराष्ट्राचं लक्ष लागलो सुतारवाडीकरांनी तो योग जुळून आणला अक्षय भाऊ कुस्ती जोडली आणि शांतरा सात लाख रुपये अरे सुतारवाडीच्या मातीमध्ये ही कुस्ती होते आणि अजून अशी दैनिकुस्ती तारखेला आम्ही नोपिंग माऊली कोकाटे ही कुस्ती पाहुण लोक आम्ही दो पिंगळेंसाठी ज्या कुस्ती की आस महाराष्ट्राला लागली त्यातल्या दोन कुस्त्या पुणेकरांनी आणि मुळशीकरांनी घेतल्या कौतुक सिकंदर आणि दादा सोलापूर जिल्ह्यातले दोन्ही पैलवान आज समोरा समोर टाकले सिकंदर शेख विरुद्ध पृथ्वीराज पाटील कुस्तीचा निकाल परवा कर्नाटकला हळ्याळ ठिकाणी लागला आणि सिकंदर पहिल्यांदा थार गाडी जिंकली तिथं आज दादा शेख या विरुद्ध सिकंदर शहा अरे बापरे रे बाप। पापणे तेवढ्या मिटू नका पटायला लागला सिकंदर होय समा आक्रमक होते आणि तिथं झालवा दादा के, आ, भी ते टाटा फिरते राहा फिरते एक आक्रमक कुस्ती चालू आहे टाळ्या करा दोघांसाठी याचसाठी केला होता अट्टहास आज कुस्ती घराघरामध्ये पोहोचलेली आहे या कुस्तीसाठी कासारा मुली गावचे माजी सरपंच भूमिदा सुतार यांच्याकडून तीन हजार रुपये धन्यवाद उठू नका कुणी जागा सोडू नका आणि कुस्तीला पंच रोहिदास आमले आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच मैदान कुस्तीमध्ये आपल्या स्वतःच्या निर्णयासाठी एक परिचित व्यक्तिमत्व शेजारच्या हुकूम गावचे एकदा रोहिदास आंबेसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या चालू कुस्तीसाठी समीर बाबे एक हजार रुपये घेतलेला आहे चला तीन हजार रुपये चालू कृतीसाठी दरम्यानच्या कालावधी पंचायत समिती गेल्या शिवसेनेचे अधिकृत उमेदवार किशन भाऊ नागरी या ठिकाणी उपस्थित स्वागत सामाजिक कार्यकर्ते भरत मामा उभे यांच्याकडून एक हजार रुपये संघाचे सदस्य राजेवासुदार यांच्याकडून पाचशे रुपये रोग पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे सिकंदर पहिला अण्णा कब्जा घेतला अखंड हिंदुस्थान आपल्या मन, मन गाजवणारा पहिला सिकंदर से आणि त्याच तोला मुलाचा के श्री दादा शेळके ज्यानं गेली दोन वर्ष झालं उत्तर भारत आपल्या दाद मनमर्गटाने गाजवला असे दोन पैलवान आणि एकूण खाली बसा दादा खाली बस खाली बसा या दादा, या दादा, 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 दादा का कुणी सर दादा चल आखाड्यामध्ये कुणी जायचं नाही चला कोण असतील जाऊ नका दादा चला कुर्ती रंगदार होणार आहे चला

अंले सरपंच पंच तुम्हालाही माहितीये त्यांनी ते तिथं होते तिकडं कुस्तीचा निकाल लागलेला ला आहे तुमच्या माहिती अक्षय शिंदे कुस्ती भूक पाच वर्ष झाली जात्या आपण सगळेजण साक्षीदार आहोत अक्षय शिंदेचा गुडघा टेकला नव्हता बाला विजय झाला गावात निर्णय सगळ्याला वाटत निर्णय चुकलाय नंतर पाहिला नाही बनवला आणि दोघांसाठी सुद्धा या कुस्तीसाठी माजी उपसरपंच सुरज भाऊ सुतार यांच्याकडून एक हजार रुपये आणि सुतार पुन्हा एकदा कुस्ती समोर असून एकदा सर्वांनी हात वर करून बजरंगबलीचा जय जयकार करूया गोर बजरंगबली की ज्याना ज्याना हात वर केलेला देव त्याला पुढच्या जन्म हात देत नाही हात वर

विविध देखतात त्याच नाव भारत विविध देखतात त्याच नाव कुस्ती आणि विविध देखतात त्याच नाव सुंदरवाडी गाव एकदा ग्रामस्थांसाठी हो केला होता अट्ट वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एका असं तयार करावं आक्रमक होते सिकंदर पलवाड हल्ला रोखो दादा शेळके एक अटी तटीची लढत मागच्या महिन्यात कर्नाटकला कुस्ती झाली अर्ध्या तासानंतर कुस्ती सुटली आज सुतारवाडी ग्रामस्थांच्या या या भूमीमध्ये कुस्तीचा निकाल लागणार आणि गुणांवरती कुस्तीचा निकाल नाही कुस्ती होणार आणि खऱ्या अर्थाने ही कुस्ती जोडली पहिला ना अक्षय भाऊ नागरे आपलं मनापासून धन्यवाद आहे अक्षय भाऊ नागरे टाळ्या वाजवा होऊन जायला पाहिजे या कुस्तीसाठी उद्योजक श्रीराम आभा सुतार यांच्याकडून दोन हजार रुपये या कुस्तीसाठी पण भावती विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष लहुतात्या सुतार यांचे दोन हजार रुपये राजाभाऊ सुतार सदस्य कुस्तीगीर संघा बोलशे पाचशे रुपये उमेश सुतार माजी सरपंच तीन हजार रुपये संदीप चोरगे एक हजार रुपये समीर मारणे युवा उद्योजक एक हजार रुपये धन्यवाद फक्त जेवढे जमा करतात ते एकाकडे करा करा नंतर पुकारण्याकडे जातात हा एका ऋषी पैलवान कडे या ठिकाणी सगळं बक्षीस जमाय शबास सिकंदर शबास दादा शेळके शबास कुस्ती करा एक तगडी कुस्ती अखंड हिंदुस्तानचं लक्ष लागून राहिलेली कुस्ती आज पुणे जिल्ह्यामध्ये या मुळशी तालुक्यामध्ये पैलवानांच्या तालुक्यामध्ये संपन्न होते घरटी पैलवान असणारा तालुका मुळशी तालुका समाज आणि या कुस्तीवरती स्वर्गीय सुतार यांच्या स्पर्धात मर्याय माता किताब आहे आणि त्यांच्यासाठी विकास सोसायटी यांच्याकडून आहे तर दादा इंगावले माजी गटनेते जिल्हा परिषद पुणे आणि रमेश अण्णा फोडे माजी सरपंच यांच्याकडून सात लाख रुपये इनामा या कुस्तीवरती चांगल्या कुस्तीवरती सागर नागरे यांच्याकडून पाचशे रुपये जमा इलेक्ट्रिकल चे डायरेक्टर धनंजय आबा शिंदे यांच्याकडून दोन्ही मल्लांना पाचशे पाचशे रुपये धन्यवाद देणारी मंडळी लागलेला आहे आणि एक वैशिष्ट्य प्रेक्षक मंडळी नोंद करून जावा दादा सात टाकल्या तर सातच दिल्या सात टाकून तीन मध्ये मिटवलं नाही टाळ्या करा देणगी देणगीदारांसाठी आम्ही दररोज महाराष्ट्र फिरतोय पाच टाकायचं पन्नास पन्नास मध्ये वाटवी लावणारी आहे पण खऱ्या खर कुस्तीवरती प्रेम करणारी जे काय आहे ते खरं आहे सुतारवाडी ग्रामस्थांचं कौतुक आहे मातीचा चिकल अंगावरती व्हायला लागलेला आहे असा मातीचा चिकल दररोज अंगावरती होत असतोय आणि त्याच्यामधून पैलवान घडत असतोय तुका म्हणे त्याला पाहिजे जातीचे हिड्या गबाड्याचे ते काम नव्हे त्याला जातीवंत असावं लागते पाण्यातला मासा झोप घेतो कैसा जावे त्याच्या वंशात तेव्हा जिकडे त्याच्या वंशाला जावं लागत या धरधर वडवड पाडपाड करणारी आपल्या घरात एखाद तयार करा वाटत नाही का या स्पर्धेमधून आदर्श घेऊन माझ्या घरामध्ये एखादा तयार करणार काळाची गरज आहे कुणी येत ये नसते आपल्या घरात एखादा मन मनगट मेंदू मजबूत असावं हो लागतंय बघाशी अशी अनेक माय मावल्या कुस्ती लावून गेल्या आपलं पोरग सीबीएसई ला पाठवायचं का तालुक्यात पाठवायचं हे तुम्ही ठरवा पोराला बुकणीतल्या टबच्यानं तूप घालायचं का पडीनं तूप घालायचं हे तुमचं तुम्ही ठरवा कुस्तीसाठी सचिन देवराव सुतार यांच्याकडून पाचशे रुपये तसेच उद्योजक रमेश सुतार यांच्याकडून एक हजार रुपये स्वर्गीय सती दादा सुतार स्मरणार्थ सचिन सुतार यांच्याकडून एक हजार रुपये पारितोष भरत यांच्याकडून देखील एक हजार रुपये शबास सिकंदर शबा दादा आक्रमक होता दोन्ही पैलवाय आणि खऱ्या अर्थाना आर अरे बाप्रभाप आक्रमक होते दादा शेळके कबजा मजबूत केला आणि रोहिदास आपले सूरज सुतार सूरज विठ्ठल सुतार यांच्याकडून या कुर्तीसाठी एक हजार रुपये सरपंच शंकर भाऊ सुतार यांच्याकडून या कुर्तीसाठी एक हजार रुपये मारितो सर शबा कुस्ती करा खाली बसा इकडे रेलिंग वरती रेलेली, लोक गॅलरीत बसून कुस्ती पाहताय तुम्ही खाली बसा शबा दादा हाताचा घुटना मानेवरती टेकवला दादा शिळके ना कब्जा मजबूत केलेला आहे आणि त्या पकडी मधून निघून जाण्याच्या तयारीमध्ये सिकंदर बैलवाय शबा एकडा पायाचा घुट्टा टिकवण्याचा प्रयत्न होता तिथंच गीत चालवण्याचा प्रयत्न होता टाळ्या करा घरा पुन्हा एकदा घर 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 कुर्ती चालायला लागली आणि या इच्छेसाठी मैदान खर्च भरलेला आहे नृत्य साठी दिलीप भाऊ सुत रुपये एक हजार रुपये सुतार यांच्याकडून एक हजार रुपये सचिन सुतार यांच्याकडून पाचशे रुपये शबास दादा शबा सिकंदार शबास देज़ार देज़ार। देज़ार। शेवार। शेवार। शार दादा शबा सिकंदर पहिलवा एक टॉप ची कुस्ती हजारो कुस्ती शौकीलांच्या डोळ्याचा पारणा फिरणारी कुस्ती चला कुस्ती करा हाताचा गुटना मानेवरती टेकवलेला आहे सिकंदर शेख पहिलवान एका हमालाचा पुरगा खऱ्या अर्थाला मर्धुमकी आणि पुरुषार्थ हा गरीबा गरी असतो तर दादा शेळके एका मेंढपाळाचा पोरगा घराला कोणी गावात ओळखलं नसत या दोन्ही परापुराना त्यांच्या घराला आणि तालुक्याला या देशभर ओळख मिळवून दिली पहिलवान हा घराच गावाचा जिल्ह्याचं आणि राज्याचं भूषण आणि वैभव वस्तू या दोन्ही पोरांनी खरं करून दाखवलेला आहे का जगायचं त्यांच्यासाठी जगायचं हे ठरवून घ्या कुणी इष्टर इष्ट येत नाही आणि घेतला टाळ्या करा जरा पुन्हा एकदा पब्लिक टाळ्या झाल्या पाहिजे या कुस्तीसाठी मारुती शिरतोडे सामाजिक कार्यकर्ते यांच्या यांच्यातर्फे पाचशे रुपये बक्षीस शबास सिकंदर शबाज दादा एक तगडी कुस्ती आखाड्यावरती सुरू आहे आणि या कुस्तीचा निकालही लागणार अखंड महाराष्ट्राचं लक्ष आज या कुस्ती मैदाना कडे लाग लागलेला आहे जगभरामध्ये कुस्ती अनेक युट्यूबच्या माध्यमातून पोहोचलेली आहे ज्ञानेश्वर असुट्यूब चॅनलला लाईव्ह आहे रेस्लिंग लाईव्ह चालू आहे लाल मातीचा राजा त्या लाल मातीतली कुस्ती त्यांच्यावर चालू आहे आणि अनेक छोटे साडेपाच हजार लोक लाईव्ह बघतात ज्ञानेश्वर असुट्यूब चॅनल चॅनलवरना आणि बाकीच्या इतर चॅनल वरून कोणी इंस्टाग्राम वर ही कुस्ती लाईव्ह केलेली आहे आज सोशल मीडियाच्या माध्यमातून कुस्ती घराघरामध्ये पोहोचली एक जाग लावण्याचा प्रयत्न हुकमी तेवढ्या मिटू नका एकट आणि